एमपीएससीच्या सर्व स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, दाब हा विज्ञानातला भाग आपण उपघटक पाहणार आहोत, प्रेशर. यामध्ये उत्प्लाविता बल हा एक भाग अतिशय महत्त्वाचा आहे. वस्तूवर पृष्ठभागाला लंब दिशेने प्रयुक्त होणारे जे बल आहे त्याला आपण उत्प्लाविता बल असं म्हणतो. म्हणजे थोडक्यात लंबरूपी जे बल आहे त्याला उत्प्लाविता असं म्हणायचं. कोणती वस्तू आपण जमिनीवर ठेवतो, हा कंपास आहे, हा कंपास जमिनीवर ठेवला तर लंबरूपेने या पृष्ठभागावरती या ठिकाणी दाब पडलेला आहे, बल निर्माण झालेला आहे, त्याला आपण उत्प्लाविता बल असं म्हणतोय. दाब ही संकल्पना बलापासूनच या ठिकाणी तयार झालेली मिळालेली आहे, परंतु विशिष्ट क्षेत्रफळावरील बल असं म्हणता येईल. एकक पृष्ठभागावर प्रयुक्त बलाशी झालेली उत्प्लाविता म्हणजे दाब होय. एकक पृष्ठभागावर प्रयुक्त झालेली उत्प्लाविता म्हणजेच दाब. आता या ठिकाणी म्हणूनच दाबाचं सूत्र आपल्याला पाहायचं आहे. या ठिकाणी दाब बरोबर उत्प्लाविता बल भागिले क्षेत्रफळ. ओके, उत्प्लाविता बल आताच आपण पाहिलं, लंबरूपी बल म्हणजे उत्प्लाविता आणि क्षेत्रफळ म्हणजे एकक पृष्ठभागावर, म्हणजे तो भाग क्षेत्रफळाचा एकक क्षेत्रफळावर एकक पृष्ठभागावर प्रयुक्त केलेलं बल उत्प्लाविता बल म्हणजेच या ठिकाणी दाब होय. आता या ठिकाणी या दाबाचं MKS पद्धतीतलं एकक पाहत असताना या ठिकाणी बलच आहे, उत्प्लाविता बल म्हणजे F आहे, खाली क्षेत्रफळ आहे. मग बलाचे MKS पद्धतीतील एकक आहे न्यूटन आणि क्षेत्रफळाचे MKSमधले एकक मीटर वर्ग, म्हणजे न्यूटन पर मीटर स्क्वेअर. यालाच या ठिकाणी SI पद्धतीतील हे दाबाचं एकक म्हणतो त्याला आपण, त्यालाच या ठिकाणी म्हटलेलं आहे ब्लेस पास्कल या एककाला म्हटलेलं आहे. ओके, पास्कल हा शास्त्रज्ञ आहे, ब्लेस पास्कल. ब्लेस पास्कल याच्या सन्मानार्थच याला PA असं म्हटलेलं आहे. म्हणजेच यावरून आपल्या लक्षात येईल, जेवढं क्षेत्रफळ जास्त असेल तेवढा दाब कमी असणार आहे. उत्प्लाविता म्हणजे बल, बलाचाच प्रकार आहे, बल भागिले क्षेत्रफळ. जेवढं क्षेत्रफळ जास्त तेवढं त्याच्यावरती जे बल असणार आहे, दाब असणार आहे, तो कमी असणार आहे. जेवढं क्षेत्रफळ कमी तेवढा त्या भागावरचा दाब जास्त असणार आहे. ओके, आता ब्लेस पास्कल हा फ्रेंच भौतिकशास्त्रज्ञ आहे आणि गणिततज्ज्ञसुद्धा तो होता, ज्याला आपण पास्कलचा नियम असं म्हणतो. त्याची सूत्ररूपाने मांडणी त्यांनी केली आणि पाऱ्याच्या हवादाबमापीची रचना करून हवेचा दाब मोजून वातावरणाच्या दाबावर आधारित प्रयोगाची पुनर्निर्मिती आणि प्रवर्धन केलं. पास्कलचा नियम नावानं जो नियम प्रसिद्ध झाला त्यावर आधारित सिरिंज, डॉक्टरांच्याकडे जे सिरिंज असतं त्या सिरिंजचा शोधसुद्धा या शास्त्रज्ञांनी लावलेला आहे. आता या ठिकाणी प्लावक बल ही संकल्पना समजावून घ्यायची असेल तर आपण पाण्यामध्ये घागर, मोकळी घागर बुडवताना बऱ्याच वेळेला वरती ढकलली जाते. म्हणजे वरती ढकललं जाणारं जे बल आहे त्याला प्लावक बल असं म्हणायचं. द्रवामध्ये बुडालेल्या एखाद्या वस्तूला द्रव वरच्या दिशेने ढकलतो, म्हणजे द्रव वरच्या दिशेने लंबरूप बल प्रयुक्त करते, यालाच प्लावक बल असं म्हणतात. ओके. आता द्रवात बुडालेल्या वस्तूचे वजन घटल्याचे प्लावक बलामुळे समजते. तुम्ही भरलेली घागर जर पाण्यामध्ये असेल तर पाण्याच्या बाहेर आणेपर्यंत भरलेली घागरसुद्धा आपल्याला हलकी वाटते, कारण खालून वरती जे बल आहे प्लावक बल हे घागरीवरती विरुद्ध दिशेनं काम करतं, त्यामुळे आपल्याला घागर हलकी असल्यासारखी वाटते. म्हणून प्लावक बलामुळेच या ठिकाणी वस्तूचं वजन पाण्यामध्ये घटतं. आता द्रवात बुडलेल्या पदार्थावर वरच्या दिशेने बल प्रयुक्त करण्याच्या गुणधर्मास प्लावकता असं म्हणायचं. प्लावकता म्हणजे द्रवात बुडवलेल्या पदार्थावर वरच्या दिशेनं बल प्रयुक्त करते, वरच्या दिशेनं. या ठिकाणी या चंचुपात्रामध्ये पाणी भरलेलं आहे आणि या ठिकाणी आतमध्ये ठोकळा आहे. या ठोकळ्यावरती वरून खाली जे बल कार्यरत आहे त्यालाच आपण प्लावकता असं म्हणतोय. ओके. ह्या ज्या वस्तूवरती जे प्रयुक्त केलेलं बल आहे ते काही बाबीवर अवलंबून असतं. त्यामध्ये वस्तूचे आकारमान हा एक भाग फार महत्त्वाचा आहे. जेवढं वस्तूचं आकारमान जास्त तेवढं प्लावक बल जास्त असतं. जेवढं वस्तूचं आकारमान जास्त तेवढं प्लावक बल जास्त. जेवढा वस्तूचा आकार मोठा तेवढं त्याचं वजन जास्त असणार आहे, तेवढं त्याचं प्लावक बल पण जास्त असणार आहे. आणि नंबर 2 या ठिकाणी द्रवाची घनता.
डेन्सिटी ऑफ लिक्विड जेवढी जास्त घनता तेवढंच जास्त प्लावक बल असतं. आता या ठिकाणी पातळ पदार्थ असतो, मध्यम पदार्थ असतो, एकदम घट्ट पदार्थ असतो. म्हणजे चिखल जसा पातळ असतो थोडासा, पण चिखलामध्ये वस्तू लगेच पाण्यात जशी टाकली की लगेच ते आत जाते, तसं त्याच्यामध्ये जात नाही. म्हणजे घनता त्याची निश्चितच जास्त आहे. जास्त घनता असली की या ठिकाणी प्लावक बलसुद्धा जास्त असतं. ओके. द्रवात एखादी वस्तू बुडणार की तरंगणार? द्रवात एखादी वस्तू बुडणार की तरंगणार? बुडणार की तरंगणार? आता हे कशावरती अवलंबून असतं? प्लावक बल वस्तूच्या वजनापेक्षा जास्त असल्यास वस्तू तरंगते. म्हणजे वरून खाली जाणारी जी वस्तू आहे तिच्यावरती खालून वरती जे कार्य करणारं जे प्लावक बल आहे ते जर या ठिकाणी जास्त असेल तर वस्तू तरंगणार. उदाहरणार्थ बर्फ पाण्यावरती तरंगतं झालं तर थर्माकोल असतो, या हलका पदार्थ ते हलके पदार्थ थर्माकोलसारखे ते पाण्यावरती तरंगतात. म्हणजे खालून वरती जे प्लावक बल आहे ते जास्त असतं आणि जास्त असल्यामुळे ते जास्ती असणारं बल वस्तू तरंगण्यास कारणीभूत ठरतं. ओके. बुडणार की तरंगणार हे या ठिकाणी प्लावक बल वस्तूच्या वजनापेक्षा जास्त असेल तर वस्तू तरंगते. ओके. आणि नंबर 2, प्लावक बल वस्तूच्या वजनापेक्षा कमी असेल. प्लावक बल वस्तूच्या वजनापेक्षा कमी असेल म्हणजे वरून खाली पाण्यामध्ये द्रवामध्ये जाणारा पदार्थ जो आहे त्याला खालून वरती ढकलणारं बलच जर कमी असेल तर वस्तू खाली खाली जाणार, ती वस्तू बुडणारच. म्हणजे प्लावक बल जास्त असेल तर वस्तू तरंगणार आणि प्लावक बल कमी असेल तर वस्तू बुडणार. ओके, अशा पद्धतीनं. त्यानंतर तिसरं आहे, प्लावक बल वस्तूच्या वजना इतकीच असेल तर वस्तू त्या द्रवात अर्धवट बुडते किंवा अर्धभाग तरंगतो. उदाहरणार्थ या ठिकाणी बर्फसुद्धा संपूर्णपणे पाण्यावर तरंगत नाही, थोडा भाग बुडालेला असतो, थोडा भाग वरती असतो. लाकडाचा सुद्धा काही भाग बुडालेला असतो, काही भाग तरंगणारा असतो. म्हणजे वस्तूच्या वजना इतकंच प्लावक बल असेल, खालून वरती ढकलणारं त्या वस्तूवरती कार्य करणारं बल हे वरून खाली कार्य करणारं जे बल आहे ते समानच असेल, दोन्ही समान असतील तर वस्तू पाण्यात बुडालेल्या अवस्थेमध्ये तरंगत असते. ओके, ह्या तीन बाबी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आणखी एक या ठिकाणी विज्ञानामधला शास्त्रज्ञ, ग्रीक शास्त्रज्ञ आर्किमिडीज हा अतिशय महत्त्वाचा शास्त्रज्ञ आणि महत्त्वाचं तत्त्व मानणारा आर्किमिडीज प्रिन्सिपल, त्याला आपण आर्किमिडीजचे तत्त्व असं म्हणतो. पायची किंमत पण पायच्या किमतीचा पण शोध या आर्किमिडीजने लावलेला आहे. आता हे ग्रीक शास्त्रज्ञ ज्यावेळेला टपामध्ये भरलेल्या टबामध्ये पाण्याचा जो बाथ टब असतो त्या बाथ टबामध्ये या ठिकाणी ज्यावेळेला हे आर्किमिडीज महाशय आंघोळ करण्यासाठी उतरले, बसले त्याच्यामध्ये, त्यावेळेला बाथ टबामध्ये उतरल्याबरोबर बाथ टबामधलं पाणी सांडायला लागलं. आणि हे जरी आता सामान्य बाब वाटत असली, काही कौतुक फारसं वाटत नसेल, तर त्यावेळेला मात्र हा कौतुकाचा विषय होता. आणि हे आर्किमिडीज महाशय उठले आणि युरेका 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 म्हणायला लागले आणि पळायला लागले. आणि युरेका म्हणजेच या ठिकाणी तो ग्रीक शब्द मला मिळालं, मला सापडलं, मला सापडलं, आनंदानं ओरडला तो. म्हणजे त्यातूनच खरं तर कशातून कोणता शोध लागतो तेवढी दृष्टी असायला हवी. आपण त्याला म्हणतो वैज्ञानिक दृष्टिकोन असणारे हे जे लोक आहेत, आणि त्यातून काहीतरी गवसणार, काहीतरी सापडणार आणि शोधाच्या नजरेनं त्याकडं पाहत असतात, त्यातून शोध लागतात. आर्किमिडीजला आपल्या तत्वाचा शोध असाच लागला की आपल्या द्रव कोणताही वस्तूच्या आकारमाना इतका द्रव विस्थापित होत असतो. एखादं भांडं काटोकाट पाण्यानं भरलं, तोटीचं भांडं या ठिकाणी तोटीबरोबर भरलेलं असेल आणि या ठिकाणी तोटीतून पडणारं पाणी पाहण्यासाठी मोजपात्र ठेवलं इथं, आणि यातून सावकाश दोरीला बांधलेला दगड याच्यामध्ये आपण बुडवायला सुरुवात केली, त्यावेळेला पाण्याची पातळी वाढेल, तोटीबरोबर पाणी, आणि त्यामुळे ते पाणी तोटीमधून हळूहळू या ठिकाणी जायला निघेल. आणि मग लक्षात येईल या ठिकाणी की द्रव हा जो पदार्थ आहे, आणि थोड्या वेळानं हे आता दगड खाली सोडल्याबरोबर पाण्यात पाणी ह्या तोटीबरोबर असल्यामुळं तोटीतून मोजपात्रामध्ये पाणी यायला सुरुवात होईल आणि काही वेळानंतर द्रव दगड हा बुडालेला असतानासुद्धा पाणी बाहेर यायचं थांबेल. आणि मग तुम्ही आकारमान दगडाचं मोजलं आणि बाहेर पडणारं पाणी मोजलं तर समानच असतं. म्हणजे द्रव आपल्या आकारमाना इतकाच कोणताही पदार्थ आपल्या आकारमाना इतका द्रव विस्थापित करतो. हा अत्यंत महत्त्वाचा शोध आर्किमिडीजने लावला. आता या आर्किमिडीज या शास्त्रज्ञांच्या भूमिती आणि यांत्रिकीमधील कामामुळंच ते सुप्रसिद्ध झाले. तर्फा निर्माण झाल्या, कप्पी निर्माण झाली, चाके निर्माण झाली. चाकाच्या आसासंबंधीचे ज्ञान ग्रीक सैन्याला रोमन सैन्याशी युद्ध करताना निश्चितच उपयुक्त ठरलं. असे हे महाशय या ठिकाणी त्यांच्या ज्ञानाचा उपयोग करून त्यांना राजमुकुटातील सोन्याची शुद्धता काढण्यासाठी सुद्धा त्यांना त्यांच्या ज्ञानाचा वापर करता आला. आणि मग आर्किमिडीजनं आपल्या प्रयोगांती जे तत्त्व मांडलं ते अत्यंत महत्त्वाचं आहे. तेच आर्किमिडीजचं तत्त्व, जेव्हा एखादी वस्तू द्रवामध्ये पूर्णतः किंवा अंशतः बुडवली जाते तेव्हा वस्तूने विस्थापित केलेल्या द्रवाच्या वजना एवढेच बल वरच्या दिशेने प्रयुक्त होते. ओके, अशा पद्धतीने हा व्हिडिओ स्वतः लाईक करा आणि आपल्या सर्व स्पर्धक विद्यार्थी मित्रांना पाठवून त्यांनाही सहकार्य करा. धन्यवाद.